आंब्याचा सीझन संपत आलेला आहे आणि अजूनही तुम्ही ही कैरीची रेसिपी बनवली नाही. लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारा आणि अगदी काही मिनिटात बनणारा हा कैरीचा पदार्थ चला पाहू, पटकन पाहूया. आणि हो, रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथम आपण एक कैरी घेतलेली आहे आणि आता आपण त्याची साल काढून घेणार आहोत. कैरीचे आपण साल काढल्यानंतर आपण आता त्याचे उभे पातळ काप करणार आहोत. तुमच्या भागामध्ये कोणकोणत्या प्रकारचा आंबा मिळतो ते पटापट कॉमेंट बॉक्समध्ये सांगा पाहू. आता आपण हे काप उकळत्या पाण्यात घालणार आहोत आणि त्याला साठ टक्के आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी निथळल्यानंतर जेवढे कैरीचे काप तेवढी साखर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. चाळीस मिनिटानंतर हे आपलं पाणी झालेलं आहे, ते आपल्याला स्टीलच्या कढईत ओतायचं आहे. ॲल्युमिनियमच्या कढईचा वापर इथे टाळायचा आहे. आता आपण याच्यामध्ये दालचिनी घालणार आहोत आणि वेलची. आपण इथे थोडंसं केशर घेतलेलं आहे, त्यामध्ये चाचणी घालणार आहोत आणि थोडा वेळ ते बाजूला ठेवणार आहोत. मिश्रण सतत हलवायचं आहे. आता आपण केशरचे धागे याच्यामध्ये घातलेले आहेत. एक तारी पाक होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला शिजवायचं आहे. कैरीचा मुरंबा तयार. अहो निघालात कुठे? रेसिपीला सबस्क्राईब करा.